अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात प्रत्येक वर्षी नवरात्रीमध्ये 9 दिवस म्हणजे घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून ते 9व्या दिवसापर्यंत अखंड दिवा तेवत ठेवला जातो, ज्याला आपण अखंड दीपव्रत असेही म्हणतो. बघा, दीपव्रत का केलं जातं? या व्रताने आपल्या कुठल्या इच्छा पूर्ण होतात? जो आपण दिवा लावतोय तो नक्की कसा लावावा, कुठल्या दिशेला लावावा, दिवा लावत असताना कुठला मंत्र म्हणावा, संकल्प कसा करावा, शिवाय दिवा <clears throat> आपण जो लावलेला आहे तो न विझण्यासाठी काय करावं, याबद्दलची अत्यंत सविस्तर आणि योग्य माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, अखंड ज्योतीचा दिवा म्हणजे असा प्रकाश जो तुटलेला नाही, म्हणजे दिवा सतत तेवत ठेवणे किंवा विझू न देणे. बघा, एखादा संकल्प करून अखंड ज्योत तेवत ठेवल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. या अखंड ज्योतीमुळे कुटुंबातील सर्व समस्या नष्ट होतात, तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, घरात समृद्धी, आनंद आणि याशिवाय आपल्या घरात लक्ष्मीची प्राप्ती होते. बघा, जो कोणी नवरात्रीमध्ये सतत 24 तास देवीसमोर अखंड दिवा लावतो त्याच्या जीवनामध्ये देवी माता अखंड प्रकाश देऊन आशीर्वाद देते. त्यामुळे जर तुम्ही अखंड दिवा आपल्या देवघरात कुलदेवीसमोर किंवा माता लक्ष्मीच्या समोर लावत असाल तर त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या संपूर्ण घरात आणि घरातील प्रत्येक सदस्याच्या आयुष्यात होतो. म्हणून हा दिवा लावणं बघा खूप महत्त्वाचं आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये घट बसवला जातो. आता ताई घट बसवला तरच हा दिवा लावायचा का? तर अजिबात असं काहीच नाही. तुम्ही घट लावत असाल, सॉरी, तुम्ही घट बसवत असाल तर तुम्हाला तिथे हा दिवा लावायचाच आहे. पण जरी तुम्ही घटाची स्थापना करत नसाल तरीही तुम्हाला आपल्या घरामध्ये अखंड दिवा जो आहे तो लावायचा आहे. असं म्हटलं जातं की नवरात्रीमध्ये जर अखंड दिवा तुम्ही लावला तर माता लक्ष्मीचा साक्षात रूपी वास त्या घरामध्ये राहतो. माता लक्ष्मी त्या घराला आशीर्वाद देते आणि त्या घराची वर्षभरामध्ये भरभराट होते. बघा, जो तुम्ही दिवा घेणार आहात तो दिवा थोडासा मोठा असावा. कुठल्याही धातूचा चालेल, पंचधातू, तांब्याचा, स्टीलचा, चांदीचा कुठलाही चालेल, मातीचा घेतला तरीही चालेल, कणकेचा तुम्ही बनवून घेतला तरीही चालेल, किंवा मग जो दगडाचा दिवा येतो मोठा तो घेतला तरीही चालेल. फक्त एवढंच लक्षात ठेवा की 9 दिवस आपल्याला हा दिवा अखंड तेवत ठेवायचा आहे, त्यामुळे तो मोठा असावा. दिवा छोटा घ्यायचा नाही. मी तुम्हाला जस्ट दाखवण्यासाठी हा छोटा दिवा घेतेय, पण माझ्याकडे जो दिवा आहे तो खूप मोठा आहे. पण ॲक्च्युली माझा जो दिवा आहे तो मी आजच घासून पुसून व्यवस्थित उन्हात सुकत ठेवला आहे, म्हणून तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी हा दिवा घेते. सगळ्यात पहिले काय करायचं, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी दुपारी 12च्या आत हा दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. तुम्ही सांगाल की ताई घट बसवतो नंतर दिवा लावतो, नाही चालणार. तुम्ही घट थोडं नंतर बसवले तरीही चालतील, पण सगळ्यात पहिले तुम्हाला दिवा लावायचा आहे. बरोबर 12च्या आत आपला हा अखंड दिवा जो आहे तो पेटलाच पाहिजे. काय करायचं, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी 12च्या आतमध्ये छान घासून पुसून जो कुठला तुम्ही घेतलेला आहे स्वच्छ दिवा, तो दिवा घ्यायचा, त्या दिव्यामध्ये वात घालायची. बघा बऱ्याच वेळा या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याकडे चुकतात आणि मग त्याच्यामुळे सुद्धा आपला दिवा विझतो. वात तुम्ही छोटीच घेतली, एवढी वातीचा अंदाज चुकला तर वात पुढे संपत जाते आणि मग सातव्या सहाव्याच दिवशी वात तुमची दिव्यातली संपून जाते. बऱ्याच वेळा असं घडतं बघा, बऱ्याच लोकांच्या बाबतीत मी असं बघितलंय. म्हणून जी वात तुम्ही 9 दिवस प्रज्वलित करणार आहात ती 1.25 मीटर असावी. म्हणजे आपला एक इतका मोठा जो हात आहे तो हात आणि अजून थोडासा त्याला अशी मोठी वात घ्यायची आहे. दिव्याची वात खूप पातळ नको आणि खूप जाड नको. आता कुणी रक्षासूत्र जे असतं म्हणजे लाल पिवळा जो धागा असतो ते कुणी घेतं, तर कुणी कलावा घेतं, कुणी कापसाची वात घेतं. प्रत्येकजण आपापल्या यथाशक्तीनुसार यामध्ये वात घालतं. आता मी तरी प्रत्येक वर्षी कापसाचीच वात घेते. बाजारातून छान चांगल्या क्वालिटीचा कापूस घ्यायचा. आपण साधे कापूस घेतो ना, एक 5-10 रुपयाला सहज असा मिळतो, पण तो कापूस चांगला नसतो. त्यांना आधीच सांगायचं की अजून 20 रुपये एक्स्ट्रा घ्या माझ्याकडनं, पण मला कापूस द्याल तो सगळ्यात चांगल्या क्वालिटीचा द्या. कापसात पण फरक असतो बघा. चांगल्या क्वालिटीचा कापूस घेतला तर बऱ्याच म्हणजे तो जो कापूस आहे तो बराच टिकतो पण, आणि त्या कापसाला सहसा काजळी जी आहे ती येत नाही, खूप कमी काजळी येते. आता जी वात जो कापूस तुम्ही घेतलेला आहे त्याचं छान तुम्हाला एक 1.25 मीटर होईल एवढी तरी तुम्हाला वात करायची आहे. आता ही जी वात आहे ती तुम्हाला या दिव्यात घालायची आहे, ठीक आहे. आता दिव्यात वात घातल्यानंतर दिवा तुम्हाला बाजूला करायचा आहे. देवघराच्या समोर जिथे तुम्ही घट मांडलेले आहेत त्याच्या समोर तुम्ही हा दिवा लावू शकता, किंवा जर कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल, श्रीयंत्र असेल तर तुम्ही त्याच्या समोर तुम्ही <clears throat> हा दिवा लावू शकता. सगळ्यात पहिले काय करायचं तर एक छोटं प्लेट किंवा एक छोटं ताम्हण घ्यायचं, एक तांब्या किंवा ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी घालायचं, संकल्प करायचा. ओम केशवाय नमा, माधवाय नमा, गोविंदाय नमा, जसं आपण संकल्प करतो सेवांचा तसं संकल्प करायचं माता लक्ष्मीच्या समोर. शेवटी आपल्या उजव्या हातात एक पळीभर पाणी, थोडेसे तांदूळ, त्याच्यामध्ये फूल घ्यायचं. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला आपली जी इच्छा असेल ती सांगायची. माता लक्ष्मी मी पल्लवी, आपलं गोत्र सांगायचं, माहिती नसेल तर काश्यप. माता लक्ष्मी मी पल्लवी काश्यप गोत्राची, आजपासून मी हा अखंड दिवा जो आहे तो तुझ्यासमोर तेवत ठेवणार आहे. माझी ही ही इच्छा आहे, या 9 दिवसांमध्ये माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, बस इतकीच तुझ्याकडे प्रार्थना आहे. माझ्याकडनं 9 दिवस अधिकाधिक सेवा घडवून घे आणि तुझी कृपादृष्टी माझ्या घरावर, माझ्या कुटुंबावर राहू दे. तुझा आशीर्वाद कायम माझ्यासोबत असू दे, असं माता लक्ष्मीला सांगायचं. हातात असणारं जे पाणी फूल जे आहे ते खाली ताम्हणामध्ये किंवा प्लेटमध्ये सोडायचं. त्याच्यानंतर हा जो दिवा घेतलेला आहे, दिव्यामध्ये वात घातलेले आहे, त्या दिव्यामध्ये तूप किंवा तेल घालायचं. तुम्ही तूप पण घालू शकता किंवा तुम्ही तेल पण घालू शकता, तुमच्यावरती आहे. पण तेल घालायचं असेल तर शक्यतो तिळीचं किंवा मोहरीचं तेल घाला, कारण तिळीचं आणि मोहरीचं तेल हे नकारात्मकता दूर करणार असतं, गरिबी दरिद्रतेचा नाश करणार असतं, अवलक्ष्मीला नष्ट करणार असतं. म्हणून ते तेल टाका, जे तुम्हाला शक्य ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि छान हा दिवा पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. ठीक आहे, दिवा पेटवून बाजूला ठेवायचा. त्यानंतर एक प्लेट किंवा एक ताम्हण घ्यायचं. ज्यांच्याकडे ताम्हण आहे त्यांनी ताम्हण घ्या, प्लेट आहे त्यांनी प्लेट घ्या. जे ताम्हण किंवा प्लेट घेतलेलं आहे त्याच्यामध्ये एक स्वस्तिक काढा, हळदी कुंकू मिक्स करा, थोडं पाणी घाला, ओलं करा आणि त्याने एक छान त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढा. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्या स्वस्तिकाच्या वरती थोडेसे तांदूळ ठेवा, थोडेसे तांदूळ ठेवा आणि आता ह्या तांदळाच्या वरती या स्वस्तिकाच्या मध्यभागी हा असा दिवा ठेवा. ठीक आहे, दिवा ठेवल्यानंतर तुम्हाला त्या दिव्याला 5 बोटं हळदी कुंकवाची लावायची. 1 2 3 4 5, 5 हळदीची आणि 5 कुंकवाची, अशी 5-5 बोटं लावून झाली की त्याच्यानंतर त्या दिव्याच्या गोलाकार थोडी फुलं ठेवायची. आपल्या पद्धतीने आपण डेकोरेट करू शकतो, पण एक तरी फूल या दिव्याच्या समोर ठेवायचं. आता हा जो दिवा आहे हा तुम्हाला जिथे घट मांडलेला आहे त्याच्यासमोर लक्षात ठेवा, जर तुपाचा दिवा लावलेला असेल तर घटाच्या किंवा माता लक्ष्मीच्या उजव्या साईडला ठेवायचा आहे. जर तुम्ही <clears throat> तुपाचा दिवा लावला असेल तर तुम्ही घटाच्या किंवा माता लक्ष्मीच्या उजव्या साईडला ठेवायचा आहे. जर तुम्ही तेलाचा दिवा लावलेला आहे तर तुम्हाला तेलाचा दिवा हा घटांच्या डाव्या साईडला तुम्हाला लावायचा आहे. घट मांडलेले नाही, कुलदेवीचा फोटो किंवा टाक असेल तर त्याच्या डाव्या साईडला तुम्हाला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. ठीक आहे, आता हा दिवा तिथे लावून झाल्यानंतर लक्षात ठेवा तुम्हाला अजून एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा मोठा असेल आणि दुसरा दिवा थोडासा छोटा असेल. दुसऱ्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला तेल तूप घालायचं आहे आणि या छोट्या दिव्याने तुम्हाला मोठ्या दिव्याला ओवाळायचं आहे. छोट्या दिव्याने मोठ्या दिव्याला तुम्हाला ओवाळायचं आहे. 9 दिवस रोज तुम्हाला सकाळ संध्याकाळ छोट्या दिव्याने मोठ्या दिव्याला ओवाळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दिवा तिथे लावाल तेव्हा त्या दिव्यामध्ये तुम्हाला रोज एक लवंग, एक हिरवी वेलची आणि त्याच्यासोबत तुम्हाला रोज 2 ते 3 भीमसेनी कापराचे तुकडे घालायचे आहेत. लवंग घातल्याने लक्ष्मी प्रसन्न राहते. हिरवी वेलची घातल्याने पैशांची समस्या दूर होऊन लक्ष्मी आपल्याकडे खेचून येते. शिवाय जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये कापूर घालाल तेव्हा कापराने जो दिवा आहे त्याला काजळी खूप कमी येते आणि जो दिवा आहे तो शक्यतो विझत नाही. ठीक आहे, जी वात असते आपली ती खूप जास्त जिथे तेल शोषते ते कमी शोषते. म्हणजे जेव्हा तुम्ही कापूर घालता तेव्हा जी वात आहे तिला तेल जे आहे ते थोडंसं कमी लागतं, त्यामुळे जे तेल आहे ते व्यवस्थित पुरलंसुद्धा जातं. बघा, जेव्हा तुम्ही हा दिवा लावाल तेव्हा खूप कुठेतरी तळाशी तेल गेले आणि मग तेल टाकताय असं करू नका. दिवा अर्धा होत आला की लगेच त्याच्यामध्ये तेल घालत राहा. पूर्ण तेल जे आहे ते संपू देऊ नका, सतत त्याच्यामध्ये तेल जे आहे ते टाकत राहा, जेणेकरून हा जो दिवा आहे तो विझणार नाही. आता दिव्याला काजळी, बऱ्याच वेळा आपण जेव्हा कापूर टाकतो तेव्हा दिव्याला खूप कमी काजळी येते, पण जर तुम्ही कापूर टाकत नसाल, दिव्याला जर जास्त काजळी येत असेल तर काय करायचं, एक सुई घ्यायची आणि एक अगरबत्तीची वगैरे काडी घ्यायची. अगरबत्तीची काडी आणि सुई, त्याने जी दिव्याची वात आहे ती थोडीशी वरती ओढायची. एका बाजूने दिवा लावलेला असेल तर ती व्यवस्थित पुढे पुढे सरकवायची, मध्ये मध्यभागी. आता हा दिवा आहे, हा मध्यभाग आहे, याच्यामध्ये जर तुम्ही असा दिवा लावलेला असेल तर ती सुईने आणि अगरबत्तीच्या काडीने बरोबर हळूहळू वरती थोडीशी घ्यायची. ती जी काजळी आहे ती त्या सुईने व्यवस्थित अगदी हळूहळू पद्धतीने ती काढून घ्यायची. दिवसभरातून एकदा जरी तुम्ही काजळी काढली ना, पुन्हा त्याला जास्त काजळी येणार नाही आणि दिवा जो आहे तो विझणार नाही. समजा चुकून दिवा विझला काजळी काढत असताना किंवा अजून अन्य कारणाने दिवा विझला, माता लक्ष्मीची क्षमा मागायची आणि जो दुसरा छोटा दिवा आपण त्याचं प्रतिनिधित्व म्हणून लावलेला आहे त्या दिव्याने हा दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा, पेटवायचा. जेव्हा अखंड दिवा तुम्ही देवघरामध्ये लावाल तेव्हा शक्यतो 2 ते 3 दिवसांसाठी कुठेही बाहेर जायचं नाही. सकाळी ऑफिसला जाताय, संध्याकाळी येताय ती गोष्ट वेगळी, पण 2-3 दिवस दरवाजा बंद आहे, दिवा लावलाय आणि दिवा विझलाय किंवा अजून अन्य गोष्टी होऊ शकतात, त्याचा दोष तुम्हाला लागू शकतो. म्हणून सांगते 2 ते 3 दिवस अजिबात आपलं जे दार आहे ते बंद ठेवायचं नाही. सतत दिव्याला तुम्हाला येऊन पाहायचं आहे, दिवा चुकूनही तुम्हाला विझू द्यायचा नाही. आता <clears throat> ही गोष्ट सांगायला नको तरीही सांगते की ताई मी अखंड व्रत केलंय, मी मांसाहार करणार नाही, पण घरात करू का? नाही. 9 दिवस घरामध्ये जेवढी शुद्धता पाळाल त्याचं फळ तुम्हाला तितक्या चांगल्या पद्धतीने मिळेल. त्यामुळे शक्यतो 9 दिवस घरामध्ये मांसाहार करू नका, घरातल्या कुणालाही मांसाहार ग्रहण करू देऊ नका. 9 दिवसानंतर ज्याला जे करायचं ते करू द्या, पण 9 दिवस तुम्हाला पाळायचं आहे. समजा मी व्रत सुरू केलं आणि मासिक धर्म आला तर तुमची जाऊ असेल, तुमची बहीण असेल, तुमची आई सासू कुणी असेल तर त्या व्यक्तीला त्या दिव्यामध्ये तेल घालायला सांगा. आता कोणी 3 दिवस पाळतं, कोणी 5 दिवस पाळतं, प्रत्येकावरती किंवा प्रत्येकाच्या श्रद्धेनुसार, प्रत्येकाच्या परंपरेनुसार ते आहे. पण जेवढे दिवस तुम्ही पाळता तेवढे दिवस तुम्हाला त्या दिव्यासमोर जायचं नाही आहे. अन्य घरातलं कुणीही करणारं असेल तर त्या व्यक्तीला त्या दिव्याची काजळी काढायला सांगायची आहे आणि त्या दिव्यामध्ये त्या व्यक्तीला तेल घालायला सांगायचं आहे. जेव्हा तुम्ही हा अखंड दिवा घटांसमोर किंवा आपल्या कुलदेवीसमोर प्रज्वलित कराल तेव्हा कुठला मंत्र म्हणायचा आहे, तर तिथे बसून तुम्हाला एक माळ दिवा लावल्यानंतर एक माळ तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे हा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र म्हणू शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही नवारण मंत्र जो आहे तोही म्हणू शकता, किंवा फक्त कमलात्मक मंत्राची एक माळ किंवा फक्त नवारण मंत्राची एक माळ असंही तुम्ही करू शकता. नवारण मंत्र तुम्हाला सांगते, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विजय, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विजय, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विजय. रोज 9 दिवस तुम्हाला, रोज 9 दिवस तुम्हाला नवारण मंत्राचा जप आणि कमलात्मक मंत्राचा सुद्धा जप त्या घटाच्या समोर म्हणजे त्या अखंड दिव्याच्या समोर बसून तुम्हाला करायचं आहे. बघा, <clears throat> असं म्हटलं जातं की ऋषीमुनींनी जेव्हा शोध लावला होता की भगवंतापर्यंत काय पोहोचलं जातं, तेव्हा त्या शोधातून एकच निष्पन्न झालं होतं की भगवंतापर्यंत आपण जो दिवा लावतो त्यामध्ये जे तूप घालतो आणि तेल घालतो तेच पोहोचलं जातं. तिथून प्रत्येक सेवा, प्रत्येक पूजा, प्रत्येक आराधना ही दिव्याच्या साक्षीने केली जाते. अग्नीच्या साक्षीने केलेली प्रत्येक सेवा ही क्षणात भगवंतापर्यंत पोहोचली जाते. जर नवरात्रीमध्ये तुम्ही अखंड दिवा लावलात, तो तेवत ठेवलात आणि त्याच्यासमोर जर काही सेवा केल्या, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये माता लक्ष्मी नक्की तुमच्याकडे प्रसन्न होईल. तुमच्या ज्या काही इच्छा असेल त्या इच्छा पूर्ण होईल. जिथून मी हे व्रत करत आहे, जवळपास मला पण 5 ते 6 वर्ष झाली जिथून मी सेवांमध्ये आलेले आहे, जिथून मी या गोष्टी करते आहे. तुम्हाला सांगते, प्रत्येक वर्षी संकल्प करते आणि 9 दिवस पूर्ण होण्याच्या आतच माता लक्ष्मी ती गोष्ट मला आवर्जून देते. खूप साध्या सोप्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. बरेच लोक उपवास धरतात, बरेच लोक बसता उठता उपवास करतात. असं काहीच नाही आहे की तुम्ही उपवास करूनच हे व्रत करा किंवा उपवास करूनच अखंड दिवा लावा. तुम्ही खाऊन पिऊन फक्त शुद्ध शाकाहारी, शुद्ध शाकाहारी खाऊन पिऊन उठून बसून कसंही करून तुम्ही हा जो दिवा आहे हा आपल्या घरामध्ये लावू शकता आणि तो तेवत ठेवू शकता. फक्त मनापासून श्रद्धा ठेवा. सतत दिवसभर माता लक्ष्मीच्याच ज्या गोष्टी आहेत त्या डोक्यामध्ये ठेवा. जसं तुम्हाला वेळ मिळेल माता लक्ष्मीचे स्मरण करत राहा. घरामध्ये तंत्र, स्तोत्र, मंत्र हे जे आहे ते पठण करत राहा. बऱ्याच वेळा काय होतं, आपण अखंड दिवा लावलाय, व्रत केले, पण घरात भांडतोय, काहीतरी वाद घालतोय, शिवाय श्राप या गोष्टी करतोय. जर अशा गोष्टी तुम्ही करत असाल, दिवा लावतोय पण घरामध्ये भांडणं करत असाल, मोठ्या मोठ्याने बोलत असाल, वाद घालत असाल, तर लक्षात ठेवा ती सेवा तुम्हाला कधीच फळ देणार नाही. त्यामुळे घरात शांती ठेवा. माता लक्ष्मीला घरामध्ये प्रसन्न करायचं आहे, माता लक्ष्मीला घरात स्थिर करायचं आहे, तर त्यासाठी हे नियमसुद्धा तुम्हाला पाळणं आवश्यक आहे. खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात, आवर्जून करा. अजून एक <clears throat> बघा, जो आपण दिवा लावतो, आपण अखंड दिवा जो लावतो तो जर तुम्ही पूर्व दिशेला, म्हणजे दिव्यामध्ये बऱ्याच वेळा आपण दगडाचा दिवा घेतो, मातीचा कणकेचा घेतो, तेव्हा एका बाजूने त्याची वात जाते. जर तुम्ही अखंड दिवा नवरात्रीमध्ये अखंड दिवा पूर्व दिशेला लावला तर त्या व्यक्तीचे आयुष्य वाढते, त्या घरामध्ये आनंद येते. हा दिवा जर तुम्ही पश्चिम दिशेला हा दिवा जर तुम्ही पश्चिम दिशेला लावला तर घरामध्ये सुख समाधान या गोष्टींमध्ये वाढ होते. हा दिवा जर तुम्ही उत्तर दिशेला लावला तर घरामध्ये धनलाभ वाढतो, लक्ष्मी प्रसन्न राहते. आणि हा जर दिवा चुकून तुम्ही दक्षिण दिशेला लावला तर तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक तंगी येते, गरिबी येते, दरिद्रता येते आणि तोटा होतो. त्यामुळे दक्षिण दिशेला चुकूनही लावायचा नाही. आता ऑलमोस्ट बरेच लोक बघते जो असाच दिवा लावतात ज्याची वात मध्यभागी असते. वात जर मध्यभागी असेल तर भगवंताकडे, अवकाशाकडे, देवांकडे, ब्रह्मांडाकडे याची जी ज्योत आहे ती जाते, याचा प्रकाश तिकडे जातो, त्यामुळे हे सर्वोत्तम राहते. ठीक आहे, बघा खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात, नक्की या गोष्टी पाळा. या गोष्टी पाळूनच या घटस्थापनेपासून हा अखंड दिवा लावा. श्री स्वामी समर्थ.